नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत अशी बाकरवडी. बाकरवडी प्रत्येकालाच आवडते, पण बऱ्याच वेळेला आपण ती बाहेर बाहेरून विकत आणतो. पण काय होतं, जेव्हा आपल्याला प्रवासाला वगैरे जायचं असतं, आठ ते दहा दिवसाच्या प्रवासामध्ये जेव्हा तुम्ही जाणार असाल तेव्हा तुम्ही अशी खुसखुशीत बाकरवडी घरच्या घरी मस्त करून घेऊ शकता. खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज आपण पाहूयात खुसखुशीत अशी बाकरवडी घरच्या घरी कशी करायची. तर एका बाउलमध्ये घ्यायचा आहे आपल्याला मैदा, दोन वाट्या मैदा घ्यायचा आहे आणि आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि तीन चमचे इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, छान असं कडकडीत गरम केलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून हे सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं, कारण तेल कडकडीत गरम असल्यामुळे चटका बसू शकतो. तर तुम्ही सुरुवातीला चमच्याने मिक्स करा. तेल थंड झालं की मग अशा पद्धतीने हाताने मिक्स करू शकता. थोडंसं तेल आणि पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं, अशी मूठ तयार करायची. छान अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतलं की छान असं चवीलाही छान लागते. मीठ व्यवस्थित सगळीकडे मिक्स झाले, पीठ दोन्ही तिन्ही छान मिक्स झाले, तेलही मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून असं गोळा मळून घ्यायचा. गोळा बऱ्यापैकी घट्ट मळायचा, पातळ मळायचा नाही, नाहीतर वा बाकरवडीशी थोडीशी वातड होते. तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं लागेल तसं घालायचं आणि खूप जास्त पातळ पीठ नाही करायचं, घट्ट असं करायचं. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने घट्टसर पीठ तयार करायचं. आता हे छान असं मस्त छान झालेलं आहे. आता आपण झाकून ठेवूयात, हे भिजेपर्यंत आपण आपल्या मसाल्याची तयारी करून घेऊयात. ठीक आहे, तर आता आपण मसाला करण्यासाठी एका कढईमध्ये मी घेतलेला आहे दोन चमचे जिरे, दोन चमचे बडीशोप, दोन चमचे घेतलेले आहे तीळ. हे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी धने घातलेले नाही आहेत, धने पावडर घालणार आहे. तुम्ही हे भाजताना ह्याच्यामध्ये धने घातले तरी चालेल. तर माझ्याकडे भरपूर धने पावडर असल्यामुळे मी धने पावडर अशी वरून घालत आहे मिक्सरमध्ये. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित तांबूस रंगाचे होईपर्यंत, खूप जास्त नाही, गॅस बारीक करायचा आणि भाजून घ्यायचं. थोडासा तांबूस रंग आला की बघू शकता तांबूस रंग आलेला आहे. अशा पद्धतीने भाजून घ्यायचा, गॅस बारीक करून घ्यायचा आणि त्या आता हे थोडेसे मसाले साईडला करून घेऊयात. हे बऱ्यापैकी भाजत आलेले आहेत. ठीक आहे, आता याच कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे मी खसखस भाजून घेत आहे एक चमचाभर. काय होतं, खसखस पटकन भाजली जाते, त्यामुळे याच्यात मिक्स नाही करत. अशा पद्धतीने खसखस भाजून घ्यायची. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजली जाते. त्यामुळे सुरुवातीला जर टाकली तर ती करपू शकते. त्यामुळे हे सगळे मसाले भाजून घेऊया. आता खसखस पण छान भाजले गेलेले आहे. गॅस पूर्णपणे बारीक करायचा, पूर्ण एकदम. आता याच कढईत काय करूयात आपण, सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे मी. जर तुमच्याकडे सुकं खोबरं नसेल किंवा तुम्ही रेडीमेड डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी चालेल. इथे मी छान वाळलेलं खोबरं असं खिसून घेतलं आणि ते भाजून घेत आहे. आता इथे मी दोन वाट्या घेतलेल्या आहे, ते सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं. खूप आपल्याला काळपट रंग येईल असं नाही, भाजून घ्यायचं. खोबरंही पटकन भाजलं जातं, ठीक आहे. त्यामुळे व्यवस्थित असं छान खोबरं असं भाजून घ्यायचं. खूप काळपट नाही भाजायचं किंवा खूप कच्चटही नाही ठेवायचं, बऱ्यापैकी हे भाजून घ्यायचं. तर गॅस मिडियमच ठेवायचा, मोठा नाही करायचा. अशा पद्धतीने व्यवस्थित एकसारखं हलवत हे मसाले भाजून घ्यायचे. आणि आता मी काय केलेलं आहे, माझ्याकडे कोथिंबीर होती, कोथिंबीर व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशी निथळायला ठेव ठेवायची. बऱ्याचपैकी त्यातलं पाणी सुकू द्यायचं, पुसून घ्यायची टॉवेलने एखाद्या, ती पण घालायची आहे आपल्याला. तोपर्यंत हे मसाले भाजेपर्यंत ते कामसुद्धा तुम्ही करू शकता. आता हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे, गॅस एकदम बारीक केलेला आहे मी, ठीक आहे. बघू शकता छान असं भाजत आलेलं आहे. खूप जास्त नाही भाजायचं, गॅस बारीक झाला की मग करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं. आता ही जी कोथिंबीर आहे ही सुरुवातीला मी सुकवून घेतलेली आहे, म्हणजे कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि कढईमध्ये गरम करून घेतली तरी चालेल. ओलावा नसायला, अजिबात ओलावा नको आहे कोथिंबीरीमध्ये. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया, थंड करून घेऊयात. एक पाच मिनटं लागतील. अशा पद्धतीने थंड झालं की बघू शकता आता हे थंड झालेलं आहे, छान भाजलं गेलेलं आहे खोबरं, खोबऱ्याचाही चुरा छान होत आहे. अशा पद्धतीने हे छान आता आपल्याला थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात हे बारीक करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यात काढल्यानंतर याच्यामध्ये मी घालत आहे लाल तिखट घातलेलं आहे. आता ही एक चमचाभर धने पावडर घालत आहे. धने अख्खे तुम्ही भाजताना घातले तरी चालतील. पाव चमचा इथे मी घालत आहे हिंग, एक चमचा घरात भर घालत आहे साखर घालायची आपल्याला. थोडंसं इथे मी आमचूर पावडर घालत आहे, चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आणि इथे शेव आहे, आपली साधी शेव असते जी आपण घरी करतो किंवा रेडीमेड शेव वापरली तरी चालेल मसाल्याची. आता हे असं छान जाडसर असं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने थोडं जाडसर असं जाडसर झाले छान. आता हे बघूया पीठ आपलं मऊ झाले की नाही. पीठ पण छान असं मुरलं गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हे एका पोळपाटावरती एकसारखं करून घेऊयात आपण हे पीठ. अशा पद्धतीने एकसारखं करून, एकसारखं असं थोडंसं जसं आपण पोळ्या वगैरे करायला एकसारखं करतो सुरुवातीला तसं एकसारखं करायचं आहे. छान मळलं गेलेलं आहे आणि छान असं मऊसूद असं तयार झालेलं आहे. आता यातला याच्यातला एक गोळा काढून घेऊया, छोटासा असं त्याला फोल्ड करून ह्याची पोळी अशी छान पातळ पोळी लाटून घेऊयात. पोळी पातळ जेवढी ला लाटताल तेवढी छान अशी खुसखुशीत कुरकुरीत मस्त आपली बाकरवडी तयार होते. तर अशी एकसारखी पातळ लाटायची. बघू शकता सुरुवातीला कडा लाटायच्या बऱ्यापैकी, कडाच्या जेवढा पातळ असेल म्हणजे मधून पोळी आपोआप पातळ होते. अशा पद्धतीने व्यवस्थित लाटून घ्यायची पूर्ण जेवढी जमेल, कारण मैदा असल्यामुळे जास्तीत जास्त पीठ आकुसून घेते ते, त्यामुळे थोडंसं जरा व्यवस्थित लाटून घ्यायची एकसारखी अशी. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने लाटून घ्या. जर तुम्हाला असं वाटलं की ही व्यव भाजली जात नाही, लाटली जात नाही व्यवस्थित, तर मोठी लाटा वाकडे तिकडे आली तरी चालेल किंवा झाकण असतं ना आपलं डब्याचं त्यांनी एकसारखा शेप दिला तरी चालेल. तर आता मी व्यवस्थित पातळ मोठी जेवढी होता येईल तेवढी मोठी पोळी लाटून घेत आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित लाटून घ्यायचे. पूर्ण लाटून झालेले आहे बघू, हे बघा अशा पद्धतीने लाटून घ्यायची, जास्त जाडही नाही ठेवायचे, खूप जाड नाही ठेवायचे. आता काय करू, छान शेप येण्यासाठी थोडीशी कॉर्नरला जी पोळी असते ना एक्स्ट्रा राहिलेली ती अशी चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊ. म्हणजे शेप जेव्हा आपण देऊ बाकरवडीला त्यात एकसारखा छान असा शेप तयार होईल. तर हे एक्स्ट्रा जे असते ते आता मी चाकूच्या साहाय्याने कट करून घेत आहे, म्हणजे आकार छान येईल आपल्या बाकरवडीला. म्हणजे गोलाकार जे आपण करू तर ते छान दिसेल. आता हे एक्स्ट्राचं साईडचं काढून घेऊयात आपण. चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचं की आपण शंकरपाळ्याची जी चमचा असतं त्याने काढलं तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित चारीच्या चारी ह्याच्या कळ्या आहेत त्या ला काढून घेतल्या आहे. थोडंसं एकदा ह्याच्यावर लोटाळणं फिरवून घ्या, असं चौकोनी उभं लाटलं तरी चालेल, म्हणजे पातळ अजून जर वाटलंच तुम्हाला पोळी आपली कुठे जाडसर आहे तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. हे बघा एक छान अशी झालेली आहे. थोडंसं एक लोटाळणं फिरवूयात, जर कमी जास्त कुठे जाडसर असेल तर तिथे ती छान आपली पोळी पातळ अशी छान होईल. आता याच्यावरती काय करायचं आहे आपल्याला, खजूर चिंच गुळाची चटणी लावायची आहे. आता काय होतं, बऱ्याचदा आता हे आपले स्ट्रीट फूड बऱ्याच वेळा आपल्याकडं घरात होतात, तर एकदाच चटणी करून ठेवते मी. तर अशा पद्धतीने मी ही चटणी करून ठेवलेली होती. जेव्हा काय करायचं असेल तेव्हा मी ही चटणी वापरते, छान महिन्याभर टिकते. आता याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, जो आपण बाकरवडीसाठी मसाला तयार केला होता तो छान असा पसरवून घ्यायचा आहे, व्यवस्थित भरपूर असा पसरवून घ्यायचा आहे. नंतर चमच्याने असं सगळीकडे एकसारखा पसरवायचा. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, एकसारखा झाला की आता ही पोळी आपल्याला व्यवस्थित अशी गुंडाळी अशी छान अशी दाबून दाबून गुंडाळी करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी छान नाजूक जवळजवळ जरा ही गुंडाळी करायची आणि दाबून घ्यायचं, म्हणजे कट करताना आपल्याला हे पोकळ असं जाणवत जाणवत नाही कामा नये. त्यामुळे व्यवस्थित असं हे करून घ्या, अशी एकसारखी तुम्ही पोळी दाबून दाबून अशी अशी करून घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि जरा मध्ये दाबायची, म्हणजे जर हवा वगैरे असेल ना तर ती सुद्धा निघून जाईल. तर बघू शकता तुम्ही आता हे किती छान अशी एकसारखे झाले. थोडंसं आता ह्याला लोट पोळपाटावरती असं फिरवून घेऊयात अशा पद्धतीने. आता ही जी एक साईडची कडे ना ही थोडीशी आपण कट करून घेऊया चाकूच्या साहाय्याने. तर आता बघू शकता तुम्ही छान अशी छान गोळी तयार झालेली आहे. यातली हवासुद्धा व्यवस्थित निघालेली आहे. व्यवस्थित दाबून घेऊया आता आपण अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने छान अशा याच्या वड्या पाडायच्या. आता वड्या पाडताना सुद्धा थोडंसं कट करून घ्यायचं आणि व्यव हलकं हलकं वरून कट करायचं. एकदम प्रेस दाबून घेतलं की त्यातला मसाला बाहेर येऊ शकतो, म्हणून सावकाश असं कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. तुम्हाला जेवढ्या आकाराची किंवा जेवढी लांबट हवी आहे किंवा जेवढी छोटीशी हवी आहे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचे आहे. सावकाश असं हलकं हलकं हलक्या हाताने कट करून घ्यायची आहे. हलक्या हाताने कट करायचे आहे, म्हणजे जर जास्त प्रेस केले की मसाला असा बाहेर येऊ शकतो. व्यवस्थित असे करून घेऊ शकता. भरपूर दिवस टिकते, चवीला छान लागते. प आठ ते पंधरा दिवस छान लागते. प्रवासाला जरी तुम्ही घेऊन जाणार असाल तरी खूप सुंदर छान टिकते. तर बघू शकता छान असं कट झालेलं आहे. आता हे बघा, अशा पद्धतीने हे कट मी करून घेतलेलं आहे. आता ह्या ज्या सगळ्या झालेल्या आहेत याला काय करायचं आहे, अशा एक साईडने आता आपण ह्या उभ्या करून ठेवू. ही साईड ही साईज मी केलेली आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा मोठी हवी असेल तर तुम्ही याच्यापेक्षा मोठीही करू शकता. तर ह्याच्यावरती आता आपल्याला थोडंसं प्रेस करूयात आपण. हे थोडंसं असं प्रेस करायचं म्हणजे आपल्याला मसाला जास्त असा बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने जरा तुम्ही प्रेस करून घ्या. बघू शकता किती सुंदर छान आकार आलेला आहे, दिसतायत खूप सुंदर, चवीला तर अप्रतिम झाल्या होत्या. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्ही बाकरवडी तुम्हाला नक्की आवडेल. तर आता हे छान अशा तयार झालेल्या आहेत, सगळ्या बाकरवड्या आपल्या छान तयार झालेल्या आहेत. आता हे मस्त तळून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान तापवून घ्यायचं आहे आपल्याला. थंड किंवा मीडियम कोमट तेलामध्ये तळून नाही घ्यायचं. छान तेल तापलं गेलं की याच्यामध्ये छान अशी बाकरवडी तळली जाते खुसखुशीत आती आतपर्यंत. आणि मग गॅस बारीक केला तरी चालेल, पण सुरुवातीला तेल व्यवस्थित असं गरम पाहिजे. छान अशा पद्धतीने तुम्ही एक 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 बाकरवडी त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि टाकताना जरा सावकाश टाका, कारण तेल गरम असल्यामुळे थोडंसं हातावरती उडवू शकतं. व्यवस्थित असं टाकून व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं, जरा थांबायचं आणि एकसारखं फिरवून घ्यायचं. फिरवल्यामुळे काय होतं, एकसारखा असा कलर छान येतो. चॉकलेटी रंगाच्या होईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस मिडियमच ठेवायचा, म्हणजे कुरकुरीत अशा तयार होतात. मोठ्या गॅसवर तळल्या तर त्या डायरेक्ट मऊ होतील. बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. आता हे आपण चाळणीमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने बघू शकता खूप सुंदर झालेले आहेत, नक्की करून बघा. तर आता अशाच पद्धतीने मी बाकीच्याही सगळ्या बाकरवड्या तळून घेते. प्रवासाला वगैरे नेण्यासाठी खूप छान आहेत, मधल्या वेळेत खाण्यासाठी पण खूप सुंदर आहे. मुलं शाळेत आले की त्यांना तर नक्की आवडतील.